मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun हा आता अलिबागला निघालेला असतो. तो सायलीला म्हणतो, आता आल्यावर भेटू मिसेस सायली. तेव्हा ती हो असं म्हणते. Arjun गाडीत बसतो तेव्हा सायली म्हणते, सर काळजी घ्या आणि सतत मला मेसेज करत राहा. तेव्हा तो ओके मॅम डन असं म्हणतो आणि निघू का असं विचारतो. तेव्हा सायली हो असं म्हणते, परंतु तिचा चेहरा आता पूर्णपणे पडलेला असतो, कारण प्रिया त्याच्यासोबत अलिबागला जाणार असते. तेव्हा Arjun आता गाडी स्टार्ट करतो आणि लगेच तिकडे जायला निघतो. तर दुसरीकडे आता प्रिया Arjun ची वाट पाहत उभी राहिलेली असते. तेवढ्यातच Arjun आता तेथे येतो. ती त्याची गाडी पाहते आणि हात करते. हा Arjun आता गाडी थांबवतो तर प्रिया ही गाडीत बसते. ती आता त्याला म्हणते, हाय Arjun, अरे मी कधीपासून तुझी वाट पाहत होते. Arjun म्हणतो, सॉरी मी let झालो का? ती म्हणते, नाही रे, तू नाही लेट झाला, मीच लवकर येऊन उभी राहिले होते. ती आनंदातच म्हणते, मी आपल्या ह्या ट्रिपसाठी खूप एक्सायटेड आहे. मग आता Arjun ला ती विचारते, तू आहेस का एक्सायटेड? तो म्हणतो, ऑब्वियसली मी असणारच ना. त्यानंतर थोडं पुढे गेल्यावर आता प्रिया ही गुलाबी हवा हे गाणं प्ले करते. Arjun आता तिच्याकडे पाहतच राहतो. त्याला ते अजिबात आवडत नसतं, परंतु आता त्याचाही नाईलाज असतो. प्रिया मात्र त्या गाण्याचा आनंद घेत असते, कारण बाहेर पावसाचं वातावरण असतं, त्यामुळे तिला अजूनच आनंद झालेला असतो. मग आता Arjun थोडं पुढे गेल्यावर मनातल्या मनात विचार करतो, आत्ता माझ्याबरोबर मिसेस सायली हव्या होत्या, कारण बाहेर खूप छान हवा आहे, निसर्गाचं वातावरण देखील खूप मस्त आहे. ती जर असती ना तर ही रोड ट्रिप खूप छान झाली असती, तिच्यासाठी म्हणून मी गाडीसुद्धा हळू चालवली असती, असं म्हणून आता तो सायलीच्या आठवणींमध्येच रमून जातो. इकडे आता प्रिया त्याच्याकडे पाहून हसत असते, तर नाईलाजाने Arjun ला देखील तिच्याकडे पाहून मुद्दाम हसावं लागतं. काही वेळानंतर आता प्रिया म्हणते, अरे Arjun गाडी थांबव ना. तेव्हा Arjun आता पटकन गाडी थांबवतो. प्रिया गाडीतून खाली उतरणार असते. Arjun म्हणतो, ते म्युझिक बंद करून जाणार. ती म्हणते, का? मग आता तो हसतच म्हणतो, काही नाही अगं, आपण नंतर दोघे एकत्र ऐकूयात ना. हा प्रिया अजूनच खुश होते आणि पटकन म्युझिक बंद करते. आता प्रिया गाडीतून खाली उतरल्यानंतर समोर गजरा विकणारी एक काकी उभी असते. तेव्हा प्रिया तिच्याकडून गजरा घेते आणि 25 रुपयांऐवजी 15 रुपयेच तिच्या हातावर टेकवते. तोपर्यंत इकडे Arjun हा सायलीला मेसेज करून सांगतो, प्रिया आणि मी निघालो आहे अलिबागला, असं म्हणून तो पटकन प्रिया येण्याच्या आतच फोन ठेवतो. बाहेर प्रियाने आता फक्त गजऱ्याचे 15 रुपयेच दिल्यामुळे त्या काकी तिच्यावर ओरडतात. तेव्हा प्रिया म्हणते, तुम्ही तर लुटायलाच बसला आहात, घ्या 15 रुपयांलाच मिळतो हा, असं म्हणून ती आता लगेच गाडीत गजरा ठेवते आणि Arjun ला म्हणते, बघ मी तुझ्यासाठी काय घेऊन आली आहे. त्यानंतर Arjun समोर पाहतो तर ती सायलीची फुलं असतात. तेव्हा Arjun ला लगेच शिंका येऊ लागतात. मग आता प्रिया म्हणते, अचानक काय झालं? तो म्हणतो, ती फेकून दे फुलं बाहेर. तो आता खूप हायपर झालेला असतो. त्यावेळी आता प्रिया म्हणते, अरे एवढं हायपर व्हायला काय झालं तुला? मग आता तो म्हणतो, तुला सांगितलं ना फेकून दे. ती आता घाबरते आणि फुलं फेकून देते. तेव्हा ती विचारते, काय रे झालं Arjun, सांग ना मला. मग आता Arjun ला जरा धक्काच बसतो. तो विचारतो, tanvee अगं तुला माहीत नाही का, लहानपणी जेव्हा तू माझ्या पाठीमागे सायलीची फुलं घेऊन लागायची त्यावेळी मला खूप शिंका यायच्या, तुला एवढं आठवत नाही का? मग आता प्रिया मनातल्या मनात विचार करते की बापरे, मी खूप मोठी माती खाल्ली आहे. मग आता बाजू सावरत ती म्हणते की अरे हो, मला आठवतंय ना, पण आता एवढी मोठी झाली आहे मी, नक्की कोणती फुलं होती ना, म्हणजे कोणत्या फुलांची तुला ॲलर्जी माहीतच नव्हतं. सॉरी हा, इथून पुढे मी काळजी घेईल. आणि कसं आहे ना, तुला नेमकी सायलीची ॲलर्जी आजकाल व्हायला लागली हे सुद्धा माझ्या लक्षात आलं नव्हतं. आता Arjun तिच्याकडे पाहून फक्त हसण्याचं नाटक करतो आणि मनातल्या मनात पुन्हा विचार करू लागतो की tanvee ला कसं नाही माहीत, कारण आम्ही दोघेही एवढंही लहान नव्हतो, मला अजून सगळं काही स्पष्टपणे आठवतंय. tanvee लाही आठवायला हवं होतं की ती कशाप्रकारे सायलीची फुलं घेऊन मुद्दाम माझ्या पाठीमागे लागायची आणि मग मला शिंका यायच्या. इकडे सायली ही रूममध्ये बसलेली असते आणि सारखी सारखी मोबाईलकडे पाहते. म्हणते की प्रिया आणि हे कुठपर्यंत गेले असतील, प्रिया सारखी यांच्या जवळ तर जात नसेल ना. तेवढ्यातच अस्मिता आता चोर पावलांनी तेथे येते आणि भॉ असं जोरात सायलीला करते. मग आता सायली खूप घाबरते. ती म्हणते, अस्मिता ताई तुम्ही? तेव्हा ती हसते आणि म्हणते की हो मीच आहे. अगं मनात काहीतरी अशी भीती असली ना तर मग असं घाबरायला होतं, बाकी काही नाही. तेव्हा सायली आता विचारते, कसली भीती? माझ्या मनात नाही कसली भीती. तेव्हा तुझ्यामध्ये आणि Arjun मध्ये आजकाल भांडणं व्हायला लागली आहेत ना, कारण काल Arjun घरातील सर्वांसमोर तुझ्यावर कशा प्रकारे ओरडला ना ते मी स्पष्टपणे पाहिलंय. आणि हे बघ, बायकोला वैतागलेल्या नवऱ्याचा पाय घसरायला अजिबात वेळ लागत नाही. खरं सांगू का, आज Arjun बाहेर गेलाय ना त्यामुळे तुला सतत भीती वाटतीये, बरोबर ना? आता तुझा त्याच्यावर विश्वास नाही राहिला ना. मग आता सायली म्हणते, माझा त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास आहे, तुमचा नसेल पण माझा आहे. मग आता अस्मिता अजूनच तिच्या मनात भरवते, Arjun तसा चुकत नाही कधी आणि त्याचा पाय नाही घसरू शकत, पण तुझ्यापेक्षा एखादी फटाकडी मुलगी त्याला भेटली तर मग? आणि कसं आहे ना, तो आता तिकडे बाहेर गेला म्हटल्यावर सुंदर लेडी क्लायंट बरोबर तर तो नसेल ना. आणि कसं आहे ना, बायकोला वैतागलेले नवरे हे घरात तोंड पाडून बसतात आणि मग काहीतरी कारण काढून आपल्या सुंदर लेडीबरोबर बाहेर फिरायला जातात. आता असं काही बीही सायलीच्या मनात भरवून अस्मिता ही तेथून जायला निघते. मनातल्या मनात विचार करते की सायलीचं मन डायव्हर्ट करण्यासाठी आता मी तर खूप मोठी आयडिया केली आहे, परंतु बघू काय होतंय ते, असं म्हणून सायलीकडे पाहून ती हसते आणि तेथून जाते. दुसरीकडे Arjun आणि प्रिया हे दोघेही आता अलिबागला पोहोचलेले असतात. मग आता व्हेरी नाईस प्लेस असं Arjun म्हणतो. त्यावेळी प्रिया म्हणते, क्लायंटबरोबर तुझी इथेच मीटिंग आहे का Arjun? मग आता तो म्हणतो, हो इथेच आहे, तोपर्यंत आपण कॉफी घ्यायची का? मग आता ती म्हणते, हो नक्कीच घेऊ कॉफी. तेव्हा तो लगेच आता वेटरला ऑर्डर देतो. मग तो म्हणतो, क्लायंटला मेसेज करून मी आलोच, असं म्हणून तो आता जरा बाजूला जातो. तेव्हा Arjun आता सायलीला मेसेज करतो की आम्ही आता अलिबागला पोहोचलो आहोत आणि कॉफी घेत आहोत, जी दुसरीच कॉफी आहे असं म्हणून तो आता मोबाईल ठेवतो आणि लगेच प्रियाजवळ जातो. इकडे सायली आता Arjun चा आलेला तो मेसेज वाचते आणि हसते आणि पटापट त्याला रिप्लाय करत असते. Arjun प्रियाजवळ जाऊन बसतो, त्याला सारखे सायलीचे मेसेजेस पडत असतात. त्यावेळी आता प्रिया म्हणते की Arjun, असं सारखं मोबाईलमध्ये तू डोकं घालत बसलास क्लायंट येईपर्यंत, तर मग आपल्याला बोलायला वेळ कधी भेटणार नाही, असं म्हणून ती आता लगेच त्याच्याकडून मोबाईल काढून घेते. मग आता Arjun जरा टेन्शनमध्ये येतो, कारण जर प्रियाने सायलीचा मेसेज पाहिला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल ना या विचाराने. इकडे सायली आता त्याला मेसेज करत असते की प्रियाच्या फार जवळ जाऊ नका आणि चांगलं तिला बोलतं करा, आपलं ध्येय नक्की काय आहे ना त्याकडेच फोकस करा, तुम्ही जमेल तेवढी तिच्याकडून माहिती काढा आणि लवकर परत या. हा मेसेज करून ती आता Arjun चा रिप्लाय कधी येतो याचीच वाट पाहत असते. मग दुसरीकडे आता प्रिया ही Arjun बरोबर गप्पा मारत असते. Arjun चं लक्ष मात्र मोबाईलकडे असतं. तो मनातल्या मनात विचार करतो की मिसेस सायली आता रिप्लाय करत असतील, खरं तर tanvee ने मेसेज आता वाचायला नको असं म्हणून तो मोबाईलकडे पाहतो. सायलीचे आता पटापट मेसेजेस येत असतात, तेव्हा क्लायंटचा मेसेज असेल असं आता Arjun म्हणतो. त्यावेळी प्रिया म्हणते, अरे क्लायंटचा कसं असेल, तो भेटणारच आहे ना आता, मग काय एवढ्या पटापट मेसेज करतोय? तेव्हा ती मोबाईलमध्ये पाहते आणि Arjun कडे खूपच रागात पाहू लागते. त्यावेळी मनातल्या मनात आता Arjun म्हणतो की बापरे, हा आमचा प्लॅन आहे हे प्रियाला आता समजणार, कारण मिसेस सायलीसारख्या मेसेजेस करतायत म्हटल्यावर हे एवढं तर होऊच शकतं ना, असं म्हणून तो आता तिच्याकडे पाहतच राहतो. तर प्रिया देखील तेवढ्याच आता रागात असते. इकडे सायली आता किचनमध्ये असते. त्याचवेळी आता ती म्हणते, यांचा रिप्लाय अजून कसा नाही आला, असं म्हणून ती सारखी मोबाईलकडे पाहत असते. तेवढ्यातच विमल तेथे जाते आणि तिच्याकडे पाहून हसत म्हणते, ओ सायलीताई, तुम्ही फक्त गॅसवर कुकर ठेवलाय परंतु गॅस पेटवलाच नाही. मग आता असं म्हणून ती स्वतःच तो गॅस पेटवते. त्यानंतर सायली आता Arjun चाच विचार करत असते. तेव्हा विमल विचारते, काय हो सायलीताई, तुम्ही वांगी का चिरताय? मग आता सायली म्हणते, काही नाही हो, म्हटलं की भरली वांगी आणि भाकरी करूयात म्हणजे छान वाटेल ना खायला सुद्धा. तेव्हा तुम्ही ऑलरेडी दुधीची भाजी केली आहे असं आता विमल म्हणते. हा सायली म्हणते, हो का, माझ्या लक्षातच नाही राहिलं, असं म्हणून ती डोक्यालाच हात लावते आणि पुन्हा Arjun चाच विचार करते. ती विमल म्हणते, मी तुमच्यासाठी आलं घातलेला चहा बनवते, म्हणजे ना तुम्हाला तरतरी येईल, दिवसभर नुसतं काम करून तुम्ही थकताना मग मेंदू चालायचं बंद करतो, लक्षात नाही राहत, तुम्ही अगोदर आराम करा बरं, मी इथले पाहते सगळं काही. आणि आज आपल्याला भाकरी नाही करायच्या, तुम्ही मगाशी म्हणाला ना कणिक मळून ठेवा विमलताई, म्हणून मी कणिकसुद्धा मळून ठेवलं आहे. तेव्हा कल्पना आता सायलीकडे मागे पाहतच राहते. तिलाही समजतं की सायली खूप थकलेली आहे. अस्मिताला माहीत असतं की Arjun बाहेर गेल्यामुळे सायलीचं लक्ष कशातच लागत नाहीये. तेव्हा विमल ही कल्पनाला कॉफी देते तर सायलीला मस्त कडक असा चहा बनवून देते. दुसरीकडे प्रिया आता Arjun ला म्हणते, काय रे Arjun, एवढे मेसेजेस येत आहेत परंतु तुझी स्क्रीन तर लॉक आहे. तेव्हा Arjun च्या जीवात जीव येतो की बरं झालं स्क्रीन लॉक आहे, नाहीतर सायलीचा मेसेज हिने पाहिला असता तर खूप आकडतांडव केला असता. या विचाराने Arjun जरा खुश होतो आणि म्हणतो, दे इकडे, मी सायलंट करून ठेवतो, म्हणजे कुणाचे मेसेजेस फोन वगैरे काहीच रिसीव करायला नको. तेव्हा ती म्हणते, हो बरोबर आहे तुझं. त्यापुढे आता ती बोलू लागते, Arjun मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं. तेव्हा Arjun म्हणतो, बोल ना, काय बोलायचं आहे? तेव्हा प्रिया म्हणते, मला एक कळत नाही, तू माझ्याबरोबर एवढा चांगला का वागतो? आत्तासुद्धा क्लायंट मीटिंग आहे तर तू मला इकडे घेऊन आलास. त्यावेळी आता Arjun म्हणतो, काय सांगू तुला, बायको असूनही काही फायदा नाही, कारण सायली माझ्याशी कशी वागते, कसं बोलते हे मी आता कुणाला सांगू. मला जुनी नाती नेहमी जपायची आहेत. तुला सांगू का अगं, जेव्हा चैतन्य आणि माझं भांडण झालं होतं ना, तेव्हा मला खरी मैत्रीची डेफिनेशन समजली. म्हणजे जुनी नाती किती महत्त्वाची असतात. चैतन्य, तू, त्याचबरोबर सिनियर खरंच माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहात आणि मला हे सगळं काही जपायचं आहे. ही नाती मला आयुष्यभर माझ्या आयुष्यात हवी आहेत. मग आता प्रिया खूपच खुश होऊन जाते. त्यापुढे Arjun म्हणतो, अजून एक सांगू का, जेव्हा Pratima आत्या गेल्याचं समजलं ना तेव्हाच मी मनाशी ठरवलं, काहीही झालं ना तरीही तुझी साथ कधीही सोडायची नाही, तुझ्याबरोबर सगळं काही शेअर करायचं. आणि बघ ना, मला माझ्या बायकोबरोबर काही शेअरसुद्धा करता येत नाही, कारण ती कशी वागते तू बघतेस ना. तेव्हा प्रिया आता लगेच Arjun च्या बोलण्यामध्ये जाते आणि म्हणते की हो रे Arjun, तुला जे काही शेअर करायचं असेल ना ते माझ्याबरोबर तू नक्कीच करू शकतो. इकडे कल्पना आता सायलीला म्हणते, सायली एवढा कसला विचार करतेस ग तू? अगं तू तुझा चहा मला दिला आणि माझी कॉफी तू घेतली आहे. त्यावेळी आता सायली म्हणते, हो का? मग आता सर्वजण तिच्यावर हसतात. त्यावेळी आता अस्मिता लगेच तिला टोमणा मारते की नवरा एक दिवस काय बाहेर गेला तर लगेच हिचं कामावरचं लक्षच निघून गेलं आहे, कारण नवऱ्याशिवाय तर तिला इथे करमतसुद्धा नाही. एकच दिवस गेलाय ना, तो येईल ना संध्याकाळी. ते काहीही असू, नवरा तिकडे काहीही करो, परंतु सुभेदारांच्या सुनेचं कर्तव्य हिने पार पाडलं पाहिजे की नाही. तेव्हा कल्पना अस्मितावर हसते आणि सुनेची कर्तव्य हे वाक्य तुला माहीत आहे का असं विचारते. आणि तू अशी कशी म्हणू शकतेस ग, Arjun तिकडे काहीही करू दे. दुसरीकडे Arjun आता प्रियाला म्हणतो की मी खूप स्टुपिड वागत होतो गं tanvee, लहानपणीची माझी बालमैत्रीण, मी तिच्याशी कसा वागलो असं म्हणून तो अगदी बारीक चेहरा करतो. मग आता प्रिया देखील त्याच्या बोलण्यात येत म्हणते, Arjun काही प्रॉब्लेम नाही, आपल्या साखरपुड्याच्या दिवशी जेव्हा तूच त्या सायलीबरोबर लग्न करून आलास ना तेव्हाच मला समजलं होतं की तू स्वतःच्या पायावर कशी कुऱ्हाड मारून घेतली आहे ती. पण ठीक आहे, उशिरा का होईना तुझ्या लक्षात तुझी चूक आली ना. त्यावेळी Arjun म्हणतो, हो ती चूक तर माझ्या लक्षात आलीच आहे, पण आता Arjun आपल्या मैत्रीच्या आड कुणालाच येऊ द्यायचं नाही. तेव्हा Arjun हसूनच आडवं येऊ द्यायचं नाही असं तिच्याकडे हसतच पाहून म्हणतो. मग आता मनातल्या मनात प्रिया ही विचार करते की मी तर कुणाची डाळ शिजू देणार नाही, कारण एवढा मालदार मासा माझ्या गळ्याला लागला आहे, तो कसा मी सोडेन. ऑल the best Arjun असं म्हणून ती हसतच त्याच्याकडे पाहते. Arjun देखील हसतो आणि तिच्याकडे पाहत मनातल्या मनात विचार करतो, आत्ता कुठे तू आमच्या ट्रॅपमध्ये यायला लागली आहे tanvee, आता आपली सो कॉल्ड ही फ्रेंडशिप ना तुला डायरेक्ट जेलमध्येच घेऊन जाणार आहे असं म्हणून Arjun मनातल्या मनात विचार करतो आणि तिच्याकडे पाहतो. तेव्हा तो देखील आता तिला मनातल्या मनात ऑल the best tanvee असं म्हणतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Arjun आणि प्रिया हे दोघेही आता डान्स करत असतात. त्याचवेळी आता तेथे सायली येते, तेव्हा ते दोघेही एकमेकांना आता ड्रिंक्स पाजत असतात. त्याचवेळी आता Arjun चा पाय घसरतो, तेव्हा Arjun जोरातच खाली पडतो. सायली आता तेथे येते आणि खूप रागात प्रियाकडे पाहते. त्यानंतर Arjun हा सायलीला म्हणवत असतो, तेव्हा ती म्हणते, प्रियाकडून खरं काढून घेण्यासाठी मला तिच्याबरोबर पाठवलं होतं, परंतु तुम्ही हे काय केलं, तिच्याबरोबर तिथे डान्स करत बसलात. तेव्हा Arjun म्हणतो, तसं नाही, ऐकून तरी घ्या. नंतर त्यांच्या समोरूनच आता Pratima रोड क्रॉस करत असते आणि पुढून एक गाडी येते, हॉर्न वाजवत असते, परंतु Pratima आता डायरेक्ट पुढे जाते, तिच्या अंगावरती गाडी जाणार असते. सायली आणि Arjun बरोबर ते पाहतात, तेव्हा सायली ही लगेच पुढे जाते आणि प्रतिमाला वाचवते, म्हणते की माई तुम्हाला कुठे काही लागलं तर नाही ना. तेव्हा Pratima आता काही न बोलता लगेच तेथून जाते. तेव्हा सायली म्हणते, हा चेहरा मी कुठेतरी पाहिलाय, थांबा माई. तेव्हा Pratima आता थांबते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.